ब्रिटिश संसदेतील युनायटेड किंगडम येथील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका बहुसांस्कृतिक कार्यक्रमात सनातन धर्माचे महान शिक्षक, गुरु आणि तत्वज्ञ आदिगुरु शंकराचार्य यांनी रचलेले आध्यात्मिक ग्रंथ असलेल्या the works of Adi Shankaracharya या शृंखलेच्या सांगीतिक मालिकेचे प्रकाशन करण्यात आले. आज पुणे येथील श्रमिक पत्रकार भवन येथे the works of the Adi Shankaracharya व आदिगुरु शंकराचार्य लिखित सौंदर्य लहरींचे सादरीकरण, लोकार्पण आणि याविषयीची माहिती पद्मश्री डॉक्टर अनुराधा पौडवाल आणि कविता पौडवाल यांनी पत्रकारांना दिली. जगाला सनातन धर्माची ओळख करून देणे हे अनुराधाजींचे ध्येय आहे. आजच्या तरुणाईपर्यंत आदिगुरु शंकराचार्य यांचे तत्त्वज्ञान पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम त्यांनी आखली असून याची सुरुवात पुणे येथून करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. पद्मश्री डॉक्टर अनुराधा पौडवाल यांच्या वर्क्स ऑफ आदि शंकराचार्य या नवीन संगीत शृंखलेचे अनावरण याप्रसंगी करण्यात आले. आदि शंकराचार्यांच्या तत्त्वज्ञानामुळे आणि सनातन धर्माच्या शिकवणीमुळे वेदांच्या शुद्ध शिकवणीचा उपयोग राजांसह अगदी सामान्य व्यक्तीलाही होतो. भारतातील सर्वोत्कृष्ट ज्ञान हे परकीय आक्रमणकर्ते आणि सामान्य माणसापासून दूर जाऊ लागले होते व त्यातील अनेक भ्रामक कल्पनाही जनमानसांमध्ये रुजल्या होत्या. परिणामी समाज आपल्या ध्येयापासून भरकटू लागला होता. आदी शंकराचार्यांनी वेदामधील ज्ञान दिले, ज्यामुळे भौतिक आणि आध्यात्मिक यश प्राप्त करणे शक्य होते. ते एक परंपरावादी होते. त्यांनी परंपरांना सौम्य केले नाही किंवा त्यांचा चुकीचा अर्थ लावला नाही, पण त्याचबरोबर ते देव उपासक म्हणून मूळचा अभिमान राखून ठेवला, असे पद्मश्री डॉक्टर अनुराधा पौडवाल सांगतात.
शिव शक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि न खलु कुशलः स्पन्दितुमपि। अतस्त्वामाराध्य हरिहर विरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यः प्रभवति कथमकृतपुण्यः प्रभवति।
या गोष्टींविषयी चर्चा करताना अनुराधाजी म्हणाल्या, सनातन धर्माची अधिकतर वेळी चुकीची व्याख्या केली जाते, पण सत्य हे आहे की हे तत्त्वज्ञान कालातीत आणि वैश्विक तत्त्वज्ञान आहे, जे वैयक्तिक बलस्थाने, सुसंवाद आणि सर्वसमावेशक पद्धतींचा प्रसार करतात. त्यांची शिकवण ही मानसिक शांतता, आध्यात्मिक वाढ आणि सर्व प्राणीमात्रांच्या परस्पर संबंधांना महत्त्व देते. या मूल्यांचा प्रसार करून त्यांची शिकवण ही जगभरातील विविध संस्कृतींनी एकाच मंचावर एकत्र येऊन एकमेकांचा सन्मान आणि समजून घेण्यावर भर दिला जातो.
जगभरातील प्रेक्षकांसमोर शांतीचा आणि एकात्मतेचा हा संदेश प्रसारित करण्यासाठी मी वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
हे बा आपलं अ, हिं भारताचं हेरिटेज इतकं इतकं श्रीमंत आहे, इतकं रिच आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपल्या आदिशंकराचार्यांना आपल्याला जग हे मिथ्या आहे हे पहिलं सांगणारे आदिशंकराचार्य, की it is only perception. पण तीच गोष्ट ज्या वेळेला बाहेरच्या तीन लोकांनी त्याच्यावरती स्टडी करून क्वांटम फिजिक्सच्या नावावरती ज्या वेळेला त्यांनी ते संबंध जगासमोर मांडलं, तर त्यांना नोबल पीस मिळालेलं आहे आणि हां हां नोबेल प्राईज मिळालेलं आहे. आणि पण आपण त्यां म्हणजे त्यांची वाहवा नाही करायचं असं नाही, पण ओरिजिनेट कुठून झालं तर we should be proud of our heritage ना. आपल्याला हेरिटेज आपलं माहिती पाहिजे. It is not about की तुम्ही दोन उदबत्त्या आणि एक दिवा, it is not about that. It is about a discipline आणि आपल्या कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच. तुम हे अशाच तऱ्हेचे आम्ही एक ज जवळजवळ दीड तासाचा कार्यक्रम होतो. त्याच्यामध्ये आ आदिशंकराचार्याच्या जेवढ्या रचना आहे, रामभुजंग स्तोत्र आहे, भजगोविंदम आहे त्याच्यामध्ये, मग आत्ताचं जे सौंदर्यलहरी आहे, गणेश पंचरत्न आहे, महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे, असं सर्व मिळून त्याचं सिनॉप्सिस करून आम्ही एक साधारण दीड तासाचा कार्यक्रम आम्ही करतो. की बेसिकली त्याचं त्याचं उद्देश आहे की त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला पाहिजे की आपले धर्मगुरू आदिशंकराचार्य आहेत आणि त्यांनी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं, नाही का डिवाईड करायला नाही. नाही, आम्ही वेग आता सुरुवात आम्ही केलेलं आहे, त्या भारत मंडपममध्ये केलं, हाऊस ऑफ कॉमन्समध्ये केलं, आता आज तुमच्यासमोर एक छोटंसं फक्त सौंदर्यलहरी केलं. तसं आम्ही आता कॉर्पोरेट्सना अप्रोच करतो आहे की त्यांच्या ॲन्युअल फंक्शनला किंवा स्पेशली म्हणजे लोकांनी येऊन they should be aware की कोण आदिशंकराचार्य. सनातन इज फक्त वे ऑफ लाईफ. म्हणजे ज्या प्र ज्याप्रमाणे युनिवर्सने आपल्याला हे आखून दिलेलं आहे की सगळे तुम्ही वसुधैव कुटुंबकममध्ये येतात. आपण जर का किती म्हटलं की नाही मी ह्या जातीचा नाही त्या जातीचा आहे, तर कोणाकडनं आठवा सूर लागलेला नाही ना, सात सुरामध्येच गावं लागतं. किंवा जे अल्फाबेट्स आहेत आपले ते ए आणि झेड, तर एच्या आधी नाही काही नाही झालं आणि झेडच्या नंतर काही नाही झालं. कुठलीही लँग्वेज असो, कुठलाही धर्म असो आणि काही असलं तरी युनिवर्सनी आखून दिलेल्या काही गोष्टी आहेत. सूर्य सगळ्यांसाठी एकच आहे, म्हणजे ह्याच्यासाठी हा सूर्य आणि त्याच्यासाठी दुसरा सूर्य असं नाही आहे. तर we have to वॉ म्हणजे ज्यावेळेला आपण युनिवर्सच्या भाषेने ज्यावेळेला आपण त्यांनी आखून दिलेल्या ह्याच्यावरती चालू, त्यावेळेलाच ह्या जगामध्ये हार्मनी येईल. प्रचंड प्रचंड म्हणजे मी इतक्या कन्व्हिन्श कन्व्हिक्शन एवढ्यासाठी मी सांगते कारण सात आठ महिन्यापूर्वी मी खूप आजारी पडले होते आणि मला पायाला अल्सर्स झाले होते, तर ते कशामुळे झाले, काय झाले, काही काही कळण्याचं म्हणजे काही मार्ग नव्हता. जवळ सात आठ ॲलोपॅथ डॉक्टर्सना सांग दाखवलं, कितीतरी कोर्सेस अँटीबायोटिक्सचे झाले, वेगवेगळ्या तऱ्हेची औषधं वगैरे झाली, काही फरक पडेना. त्याच्यानंतर हे करायला जेव्हा घेतलं तर त्यावेळेला ते आणि त्यावेळेला ते अल्सर्समुळे ते इतकं भयंकर पेन व्हायचं की ते डोक्यात जायची ती कळ आणि ते झोपता येत नव्हतं मला. त्यामुळे सकाळी तीन वाजता उठून हे लिहायला लागायचे मी. आणि ते मी नोटीस केलं की जे दोन तास मी लिहायचे त्यावेळेला माझा मला त्या दुखण्याचा विसर पडायचा. म्हणजे कम्प्लिटली त्याची जी तीव्रता जी होती ती कम्प्लिटली निघून जायची आणि कम्प्लीट मन ह्याच्यामध्ये लागायचं. हे ज्यांनी ज्यांनी ते वाचायला घेतलं आहे किंवा लिहायला घेतलं आहे प्रत्येकाला तो अनुभव येतो की they are in a different zone. आणि मग त्याच्यानंतर ऑफकोर्स मला अगदी स्पेशली मेन्शन करावं असं वाटतं, कारण ते इथलेच आहेत आपले खडीवाले वैद्य. ते पण मला वाटतं सौंदर्य लहरीने शंकराचार्यांनी माझ्या दया करून त्यांना भेटवलं आणि काही नाही तर ते त्यांच्या त्या आयुर्वेदाने बरं झालं माझं बाबा पाय एकदा.
अविद्यानामन्तः स्तिमिरमिहिरद्वीपनगरी जडानां चैतन्यः स्तबकमकरन्दश्रुतिझरी स्तबकमकरन्दश्रुतिझरी दरिद्राणां चिन्तामणि गुणनिका जन्मजलधौ निमग्नानां दंष्ट्रा मुररिपुवराहस्य भवति मुररिपुवराहस्य भवति.